फुलावानी ग तुला जपल, नऊ महिने किती सोसल, फुलावानी ग तुला जपल. आईच्या जीवाचा आसरा ग तू, आईच्या जीवाचा आसरा ग तू, तिच्या ग काळजाचा तुकडा ग तू, तिच्या ग काळजाचा तुकडा ग तू, लेकी ग तू, लेकी ग तू, लेकी ग तू, लेकी ग तू. हिंदवी स्वराज्याची प्रेरणा तू, वीर शिवबाची स्फूर्ती ग तू, मराठी मनाचा अभिमान तू, महाराष्ट्राचा आमुचा स्वाभिमान तू, वीर शिवबाची माता ग तू, वीर शिवबाची माता ग तू. आईच्या जीवाचा आसरा ग तू, आईच्या जीवाचा आसरा ग तू, तिच्या ग काळजाचा तुकडा ग तू, तिच्या ग काळजाचा तुकडा ग तू, लेकी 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 ग तू. हे आईचं आणि लेकीचं नातं असतं. माझी ही मैत्रीण सरिता आणि तिची ही मुलगी अंकिता आणि तिच्या लग्नाच्या हळदीच्या निमित्तानं आज मी इथं प्रमुख पाहुण्या म्हणून आहे. आणि आईचं आणि लेकीचं नातं हे खूप शब्दातीत न करण्यासारखं नातं आहे. आणि आज हळदीच्या निमित्तानं सगळे आईचा ऊर भरून आलेला आहे. आजी, माम्या आणि बापाचं तर काळीज कसं म्हणजे खालीवर होत असतं. बापाला तर प्रेम व्यक्त करता येत नाही, आई प्रेम रडून मोकळं करते, पण बापाला काहीच बोलता येत नाही. पण बापाची अवस्था कशी होते? लेकीचा एवढा जन्म जशा तांदळाच्या गोणी, लेकीचा एवढा जन्म जशा तांदळाच्या गोणी, लेकीचा एवढा बाप लेक देऊन झाला वाणी, लेकीचा एवढा बाप लेक देऊन झाला वाणी, मांडगवाच्या दारी उभा राहील वान्यावानी, मांडगवाच्या दारी उभा राहील वान्यावानी. बाजार संपल्यावर बाप कसा मोकळा, वाणी कसा रिकामा हाताने उभा असतो, तशा आपल्या लेकीचं कन्यादान करून बाप असा मोकळा असतो. तर हे लेकीचं बापाचं नातं, आईचं नातं, हे भावविश्व, हे शब्दच असे आहेत की काळजाला हात घालतात. आणि मग ह्या निमित्तानं सगळे सगळे सोयरे एकत्र आलेले आहेत आणि खूप छान अंकिताची हळद झालेली आहे. खूप छान बाळ संसार कर. संसारामध्ये नवरा बायकोंचा विश्वास महत्त्वाचा असतो आणि खूप छान आहेस, दिसायला पण गोड आहेस. आणि संसार करताना करिअर पण करत असताना करिअर, नाती गोती, संसार सगळं जपून संसार करायचा, कारण नाती गोती महत्त्वाची आहेत, आईबाप महत्त्वाचा आहेत, सासर महत्त्वाची आहेत. आणि हे सगळं करत असताना स्वतःचं अस्तित्व पण विसरू नकोस.
कारण झाशीची राणी लक्ष्मीबाई, जिजामाता, तारा राणी, रमा माता ह्या महान वीरांगनांनी देशासाठी दिलं आहे फार मोठं बलिदान. या महान वीरांगनांनी देशासाठी दिलं आहे फार मोठं बलिदान. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते, राष्ट्र घडवण्यात स्त्रियांचं आहे फार मोठं योगदान. राष्ट्र घडवण्यात स्त्रियांचं आहे फार मोठं योगदान. धन्यवाद. थांबते इथं आता, सगळ्यांच्या अश्रूंचा पूर थांबायला पाहिजे.